आज पाहणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट अशी फिटिंग, कमी वेळेमध्ये ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. आपण हे घेतले आहे मार्किंग करून. आता आपण या साईडने सुद्धा आपली ही मार्किंग तयार करून घेणार आहोत. पाहू शकता अतिशय ही स्ट्रिक वापरून आपण ही मार्किंग आता ही परफेक्ट अशी करून घेणार आहोत. तयारमधून कट करून टाकायचं आणि हे आता हे करून घ्यायचं आहे. उलटं पाहू शकता किती सुंदर मार्किंग झालेली आहे आपली. हे जे आपण हे मारणार आहोत टक्स ते एकदम परफेक्ट असे एकसारखे येतात, दोन्ही साईडला तेवढेच परफेक्ट. काच बटन पट्टी लावल्याच्या नंतरसुद्धा जे समोरासमोर पॉईंट यायला पाहिजे तसेच येतात. तर अशी ही स्ट्रिक वापरून आपण वापरून आपण ही पॉईंट आपले हे मार्किंग तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता दोन्ही साईडला परफेक्ट अशी ही मार्किंग आपली तयार होते. तर अशी मार्किंग करू शकता. पाहू शकता किती छान असा पॉईंट आलेला आहे. Four tucks blouse perfect fitting, perfect cutting अशी ही पद्धत आहे. आणि फास्टमध्ये शिवण्याची म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये आपण ब्लाऊज कसं शिवायचं ह्या गोष्टी आपण यामध्ये शिकणार आहोत. तर कारण आपल्याला सीझनमध्ये ब्लाऊज खूप येतात, ब्लाऊज आपल्याला साधं ब्लाऊज शिवायला थोडासा कंटाळा येतो कारण कमी शिलाई असते. पण तुम्ही जर नियोजन जर केलं तर साधं ब्लाऊजसुद्धा तेवढंच फास्टमध्ये होतं. जेवढं तुम्ही अस्तर जोडून घेता त्या अस्तरच्या वेळेमध्येच आपलं साधं ब्लाऊज एक दहा ते पंधरा मिनटं त्याच्यापेक्षा जास्त लागतात. बाकी आता हे ब्लाऊज आपण पंचवीस ते तीस मिनटात आपण हे ब्लाऊज पूर्ण केलेलं आहे. अर्ध्या तास अर्धा तास लागतो साधं ब्लाऊज शिवायचं. तुमची जर प्रॅक्टिस जशी जशी तुमचं प्रॅक्टिस होईल तसं तसं तुमचं ब्लाऊज फास्टमध्ये शिवलं जातं. तर आपण हे असे या पद्धतीने ब्लाऊज शिवले तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असं हे पटकन होऊन जातं. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला ब्लाऊज शिलाई म्हणजे ब्लाऊज शिवले जातात. आणि तुम्ही सकाळपासून अगोदरच तुम्ही नियोजन करायचे आहेत आपल्याला दिवसभरामध्ये किती ब्लाऊज शिवायचे आहेत. चार असतील चार कट एकदाच कट करून ठेवायचे, त्याचे दोरे वगैरे काढून ठेवायचे. म्हणजे काय होतं की तुम्हाला पट म्हणजे उठायची गरज नाही किंवा एकदा का तुम्ही म्हणजे सगळं व्यवस्थित जवळ सम सामान ठेवलं तर तुम्हाला एक संपलं का एक असं ब्लाऊज लावता येतं आणि फास्टमध्ये तुमच्या वेळेमध्ये हे ब्लाऊज तयार होतात. तर तुम्ही तुमचं नियोजन करून घ्यायचं आपल्याला दिवसभरामध्ये किती ब्लाऊज शिवायचं आहे. सकाळीच एकदम कटिंग करून ठेवायची आणि नंतर शिवाय एकदम शिवायला बसलं की तुम्ही सगळं दोरे चॉक सगळं तुम्हाला कोणती लेस वगैरे लावायची असेल तर ते सगळं जवळ आणून ठेवायचं, म्हणजे तीनदा तीनदा उठायची गरज नाही. आणि एकदा का मशीनवरून उठलं की आपला जो स्पीड असतो तो कमी होतो. तर त्यासाठी तुम्ही अगोदरच सगळं जवळ ठेवायचं. आता पाहू शकता तुम्ही काच बटन मी कशी कापली आहे. काच बटन पट्टी एकावर एक ठेवलेली आहे, एक कमी ठेवली आणि एक जास्त ठेवली. जास्त आहे ती बटन पट्टी, कमी आहे ती काचपट्टी. या पद्धतीने म्हणजे कमी वेळेमध्ये आपली जे कटिंगचा वेळ जातो डबल डबल कट करण्यासाठी तो वेळ मी एकाच कटिंगमध्ये दोन पट्ट्या कट केलेल्या आहेत. ह्या अशा स्ट्रीक छोटे छोटे हे स्ट्रीक आहेत त्या वापरायच्या आणि कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसं होईल ते आपण पाहायचं. तर आता ही काच बटन पट्टी ही पण आपण तयार करून घ्यायची आहे. साधं ब्लाऊज म्हटलं एकदम फास्ट अर्ध्या तासात ब्लाऊज तयार होतं. तर कोणत्या गोष्टीमुळं आपल्याला फास्ट, आता तुम्ही रोज एका ब्लाऊज म्हणजे असं म्हणजे टायमिंग लावून ब्लाऊज शिवायचं, तुमचं रोज एका एका ब्लाऊजमध्ये एका एका ब्लाऊजमध्ये पाच पाच मिनटं तुमचे पाच पाच मिनटं तुम्हाला अगोदरच ब्लाऊज म्हणजे तयार होतं आपलं, जेणेकरून आपलं जी परफेक्ट अशी फिटिंग आहे ती पण आपल्याला म्हणजे सराव जसं जसं तुम्ही सराव कराल तसं तसं ब्लाऊज तुमचं फास्टमध्ये होतो. कोणत्या अडचणी आपल्याला एका ब्लाऊजमध्ये अडचण आली दुसऱ्या ब्लाऊजमध्ये आपली ती सॉल्व होते. तर अशा ज्या स्ट्रिक आहेत त्या वापरायच्या आणि फास्ट ब्लाऊज शिवायचं शिकायचं, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम कसं करायचं ते असं व्यवस्थित असं नियोजन करून ते करायचं. म्हणजे तुमचे ब्लाऊज दिवसभराचे ब्लाऊज तुम्ही जर चार शिवत असाल तर पाच ब्लाऊज नक्कीच होतील. या पद्धतीने तुम्ही टार्गेट ठेवायचं. सकाळीच तुमचं माइंडसेट तयार करून ठेवायचं की आपल्याला आज पाच ब्लाऊज शिवायचे आहेत. तुम्ही माइंडसेट तयार केला की तुम तुमचे पाच ब्लाऊज होतात म्हणजे होताच. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच मा म्हणजे माइंडसेट काय तयार केल्यामुळं आपली जी म्हणजे कामाची स्पीड आहे ते फास्टमध्ये होते आणि कंटाळासुद्धा येत नाही, कारण आपला माइंडसेट आपण तयार करून ठेवलेला असतो की आपल्याला पाच ब्लाऊज शिवायचे आहेत दिवसभरात. तर पाच ब्लाऊज होतात म्हणजे होतातच, कारण आम्हीसुद्धा असंच काम करतो की अगोदर आपल्याला दिवसभरात किती ब्लाऊज द्यायचे आहेत ते सकाळीच आपण कटिंग बिटिंग सगळे दोरे बिरे काढून ठेवायचे आणि नंतरच ब्लाऊज शिवायला बसायचं. घरातले कामं सगळं संपवून आपण कामाला सुरुवात करायची, जेणेकरून आपलं काम आपल्याला मध्ये कुणी डिस्टर्ब करणार नाही आणि आपलं काम भांडेच राहिले कपडेच राहिले असं मनातसुद्धा येणार नाही. त्यासाठी आपण अगोदरच आपले जे कामं आहेत ते वेळेवर करून ठेवायचे, म्हणजे आपले ब्लाऊज पण होतं आणि घरातले कामं पण होतात. तर या पद्धतीने तुम्ही घर बसल्या ब्लाऊज शिवू शकता, शिकू शकता. हे तुमच्यासाठी हे व्हिडिओ आहेत की जेणेकरून तुम्हाला याचा फायदा व्हावा. आता पाहू शकता आपण किती फास्टमध्ये आता ही पाठीमागची पट्टी आहे, ती पट्टी आपण मागचे ते टक्स आहेत त्याच्यावर आपण छोटे छोटे प्लेट्स घेतलेले आहेत. तो का घेतो तर आपली जी पट म्हणजे मागचं बऱ्याच जणांचं ब्लाऊज असं उ उचललं जातं, व्यवस्थित बसत नाही, असं म्हणजे मध्ये अशी फोड म्हणजे व्ही आकाराची हे घडी येते, तर तुम्ही जर मध्ये जर टक्स नाही दिला तर ती सरळ पट्टी तुमची जी पट्टी असते ती सरळ येते आणि ती असं थोडंसं असं पाठीमागं जे आपला मध्ये कणा असतो तिथं असं उचलल्यासारखं वाटतं. तर त्यासाठी आपल्याला मध्ये जे टक्स मारतो त्याच्यावर आपल्याला प्लेट्स टाकावे लागतात, म्हणजे जी पट्टी आहे ती परफेक्ट बसते आणि टाईटपणा येत नाही. अशी गोल आकाराने आपली पट्टी व्यवस्थित बसल्या जाते. तर ते ट्राय नक्की करा. आता आपण करून घेणार आहोत गोटपट्टी तयार. पाहू शकता क्रॉसमध्येच नेहमी आपण ज्यावेळेस आपण गळ्याची पट्टी काढतो त्यावेळेस क्रॉस पट्टीच काढायची, दीड इंचाची किंवा सव्वा इंचाची काढू शकता. आणि जोडताना सुद्धा आपण क्रॉसमध्येच जोडायचे, जेणेकरून आपली पट्टी व्यवस्थित येईल. कमीत कमी कपड्यामध्ये आपण ट्राय करायचं की आपल्याला जो कपडा उरतो तो आपल्याला कोणत्याला अगोदरच आपण ठरवून ठेवायचं की ह्यामध्ये आपली काच बटन पट्टी बसेल, यामध्ये आपला गळा बसेल. उचलली पट्टी काटली असं नाही, तर त्यासाठी आपल्याला ट्राय करावं लागतं की ही पट्टी आपल्याला कशाला लावायची. गळ्याला मोठा कपडा ठेवावा लागतो, पाठीला एक सरळ पट्टी दोन पट्ट्या असल्या तरी होऊन जाते. काच बटन पट्टी ही बिन जॉईंटचीच आली पाहिजे. ह्या गोष्टी आपण अगोदर ब्लाऊज कट करून झाल्यावरच ह्या डोक्यात आणाव्या लागतात आणि त्या त्या प्रकारे तो कपडा वापरावा लागतो. अशी ही पद्धत आहे पायपिंग पट्टी बनव बनवण्याची. खूप सोपी पद्धत आहे. आता पाहू पाहू शकता आपण आता ही पायपिंग पट्टी पाहू शकता. अगोदरच मी ही पायपिंग पट्टी तयार पूर्ण तयार करून घेतलेली आहे आणि नंतर लावल्यावर फक्त जोडून टीप मारायची असं ठेवलेलं आहे. कारण फिनिशिंग ज्यावेळेस आपण दुमडून घेतो त्यावेळेस कुठेतरी कपडा सुटतो, कुठेतरी काही दिसतं, दोरे दिसतात. तसं न करता अशी जर पायपिंग तयार करून घेतली तर तुमची पायपिंग पट्टी पण छान दिसेल आणि जो गळा आपण लावतो गळ्याला पायपिंग ती परफेक्ट अशी ही पायपिंग पट्टी तयार होते आणि गळा पण छान दिसतो. आता पाहू शकता आपली काच बटन पट्टी आपण अशा प्रकारे मोजून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपली काच बटन पट्टी कमी जास्त होणार नाही याची फर्स्ट पहिल्यांदाच काळजी घ्यायची. आणि ही पट्टी मात्र तयार केलेली पट्टी तुम्हाला जिथं गोल आकार आहे तिथं वडायची नाही, थोडीशी ढिल्ली सोडायची. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस आपण दुमडून घेतो त्यावेळेस तो कपडा आहे ढिल्ला सोडलेला तो बरोबर गोल आकार तयार होतो. तर इथं मात्र उलटं करायचं आहे, कारण गोल आकारच्या ठिकाणी तुम्हाला हळू अशी प्रेमाने पट्टी लावायची आहे, जेणेकरून तुमची पट्टी लावताना दुमडताना असे तोंड वर होणार नाही. तर ह्या स्ट्रिक आहेत त्या वापराव्या लागतात आणि हे केल्याशिवाय जमत नाही, तुम्ही शिवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
तर तुम्ही करत राहा, व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. हे व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच असतात, जेणेकरून नवीन शिकणाऱ्या ज्या ताई आहे किंवा आता दहावी बारावीची परीक्षा संपलेली आहे, कुणाकुणाला बऱ्याच मुलींना आवड असते की आपल्याला ब्लाऊज, आपलं स्वतःच ब्लाऊज आपण स्वतःच शिकलं पाहिजे. तर ह्यासाठीच हे व्हिडिओ आहेत की छोट्या गोष्टी आहेत सांगितलेल्या, परफेक्ट अशा ह्या गोष्टी आहेत की, आणि हे गिऱ्हाईकाच्या ब्लाऊजवरच मी तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा. पाहू शकता आता मी हातात पट्टी धरलेली आहे, फक्त आपण गोल जिथं गोलाकार आहे तिथं फक्त असं गोल करून फिरवायची, म्हणजे पट्टी जी गळ्याची पट्टी आहे ती गोल आकार व्यवस्थित बसते, वाकडी तिकडी होत नाही. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी गळापट्टी तयार झालेली आहे. आणि ह्या स्ट्रिक वापरून आपण कमी वेळेमध्ये जास्त ब्लू ब्लाऊज कसं शिवतो हे पाहायचं. आता आपल्याला फिटिंग करायची. आता आपण काय केलं आहे, जुनं ब्लाऊज घेतलं, मागची जे मागची पट्टी आपण म्हणजे ब्लाऊजचं अर्ध करून घेतलं आणि खून करून घेतली की आपली फिटिंग बरोबर दोन फिटिंगमध्येच आपलं ब्लाऊज फिटिंग होतं. दोनच टिपामध्ये आपलं ब्लाऊज आपल्याला फिटिंग करता येतं. तर आता हे उलटं सुलटं करून न घेता आपण सरळ हे घेतलेलं आहे, कारण ही शिलाई आत कव्हर शिलाई होणार आहे, त्यासाठी आपण सुईची शिलाई मारून घेतलेली आहे. आणि मध्ये काढून घेऊनच आपण हे पाहू शकता हे हा मध्ये, आणि आपण बटनपट्टी ही काच बटन बटनपट्टी ही एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आणि तुमचा गळा आणि शोल्डर मोंढा सरळ पाहिजे, तर आपल्याला या गोष्टी पाळाव्या लागतात. आता पाहू शकता आपण हे असं जोडून घेतलेलं आहे एकावर एक ठेवून, आणि जे जास्तीचं झालेलं आहे ते कट करून टाकलेलं आहे. आता आपण मोजणार आहोत जुन्या ब्लाऊजचा मोंढा. जुनं ब्लाऊज खोलायचं, त्याचा मो शोल्डरला शोल्डर जोडायचा आणि मोंढ्यापासनं कट द्यायचा. आणि आता आपण ब्लाऊज मोजून घेऊया बरोबर येतं आहे की नाही. पाहू शकता या पद्धतीने ह्या टक्सपासून ह्या टक्सपर्यंत आणि पूर्ण ते टक्स सोडायचं आणि ह्या टक्स समोरच्या टक्सला पकडायचं. अशी ही आपली परफेक्ट अशी फिटिंग आलेली आहे. अर्धा इंच एक इंच लूज आहे ते आपण कव्हर करूया. आता आपलं ते एक इंच लूज पडल्यामुळं आपण काय केले, थोडासा मोंढा छाटून घेतला. आपल्याला मोंढा जर आपण ते अलीकडं जर टिप मारून घेतली असती तर मोंढा छोटा झाला असता. जर तुम्ही मोंढा कट केला तर मोंढा मोठा होतो, त्यासाठीच मी अर्धा इंच मोंढा मोठा करून परफेक्ट असा मोंढा क तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता.
आता हे आहे बाही. बाहीचे आता पाहू शकता आपण हे खूण करून घ्यायचे, उलटं सुलटं होऊ नये म्हणून दोन्ही साईडला खुणा करून घ्यायच्या आणि त्या दोन्ही साईडला एकाच साईडने खूण केलेली आली पाहिजे, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट दोन्ही बरोबर येणार आहेत हे समजून घ्यायचं. अशी ह्या आपल्या स्ट्रिक आहेत, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज कसे शिवायचे आणि खूप कमी वेळेत आपण घड्याळ लावून जर ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं, फास्टमध्ये होतं. आता आपण बाही जोडून घेणार आहोत. करेक्ट शोल्डरपासून शोल्डरला बाही जोडलेली आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ते पण लक्षात येत नाहीत, तर असे व्हिडिओ पाहिल्यामुळं आपल्या ज्या चुका होतात त्या चुका होत नाहीत आणि सुरुवात कशी करायची, शिलाईसाठी सुरुवात कशी करायची ते सुद्धा कळतं. दुसऱ्याचं ज्ञान आपल्याला ऐकायला मिळतं आणि तरच आपलं आपलं ज्ञान वाढतं. तर आपण नक्कीच ट्राय करायचं आहे, दुसऱ्याचं चांगलं घ्यायचं, जे आपल्याला आवडतं ते आपण घ्यायचं. आणि प्रत्येक व्हिडिओ, सगळ्यांचेच व्हिडिओ काही ना काही प्रत्येकामध्ये गुण असतात, ते आपण आपल्याला जे महत्त्वाचे आहे ते आपण घ्यायलाच पाहिजे. पाहू शकता दुसरी पण आपण बाही आता तयार करून घेत आहोत. आणि नेहमी बाहीला डबल टिपच मारायची, सिंगल टिप वर ठेवू नका, कारण थोडं जरी उकललं तरी ब्लाऊज मग उकलल्या जातो. त्यासाठी डबल टिप मारूनच ब्लाऊज उकलायचं म्हणजे शिवायचं. आता आपण वळू या फिटिंगकडं. आता आपण अगोदरच फिटिंगची शिल म्हणजे खूण करून घेतलेली आहे. आता ही जी आहे ती कव्हर शिलाई आहे. शिलाई आपण आतमध्ये टाकलेली आहे. आता आपण दंडघेर, जुन्या ब्लाऊजचा दंडघेर आणि नवीन ब्लाऊजचा दंड एकावर एक ठेवायचा आणि मोजून घ्यायचं. बघ एकदम मध्ये खूण करून घ्यायची, मोंढ्यापाशी खूण करून घ्यायची आणि हे मध्य आहे मध्यपाशी खूण करून घ्यायची, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट येईल. काही न करता ब्लाऊज शिकल्या जाईल.
अशा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या आपण फॉलो करायच्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज फास्टमध्ये तयार होतं, परफेक्ट तयार होतं. तर अशा ह्या ट्रिक आहेत तेव्हा तुम्ही वापरायच्या आणि ब्लाऊज सुंदर असं ब्लाऊज आपण आता पाहू शकता. इथं जी खून केलेली आहे ती आपण काय करायचं, जिथून आपली मार्किंग आहे तिथूनच आपली टीप येणार आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज अजिबात कमी जास्त होणार नाही आणि एक दोनच शिलाईमध्ये तुमची फिटिंग कव्हर होते आणि कमी वेळेमध्ये ब्लाऊज पटकन होतं. नाही तर बऱ्याचदा आपल्याला तेच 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 काम करावं लागतं. तर तसं न करता आपण हे अशी खडूने रेष मारून घ्यायची आणि परफेक्ट त्यावरूनच टीप मारायची, म्हणजे दोरा बचत, वेळ बचत आणि ब्लाऊज फास्ट होतं. तर आज होती साध्या ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, तर एकदम परफेक्ट असं सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. काही ट्रिक्स आहेत त्या पण सांगितलेल्या आहेत, ते तुम्हाला ज्या लागू पडतील त्या तुम्ही ट्रिक घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे आणि करून पण घ्यायचा आहे. तर ही होती फोर टक्स ब्लाऊजची perfect fitting step by step. तर आपण हे छातीचं माप परफेक्ट असं मोजून घेतलेलं आहे. छाती आपली एक इंच जास्त झालेली आहे, तर आपण व्यवस्थित आता हे करून घ्यायचे आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त टिपा मारायची गरज नाही. असे ह्या स्ट्रिक सांगितल्यामुळं परफेक्ट असं तुमचं ब्लाऊज तयार होतं. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज शिवण्याची कला आपली तयार होती आणि आपल्याला ज्या गोष्टी नडल्या जातात त्या लक्षात येतात. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की सांगायचे आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला कोणत्या ब्लाऊजची कटिंग हवी आहे तर तुम्ही कमेंट्स करायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग मिळणार आहे तयार. Thank you, धन्यवाद.